तर कोल्हापुरात कोरोनाचा धुमाकूळ कायमच पाहायला मिळतोय, कारण काल एका दिवसात तब्बल बावन्न नवे रुग्ण आढळून आलेले आहेत. जिल्ह्यातील कोरोना बाधितांचा आकडा आता एकशे एक वर जाऊन पोहोचलाय, तर एका पस्तीस वर्षीय कोरोना बाधिताचा मृत्यू देखील झालाय. भूषण पाटील आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. भूषण, काय सांगाल, कोल्हापूर प्रशासनासाठी खरं तर मोठा हादरा होता एवढ्या मोठ्या संख्येने रुग्ण वाढणं, काय सध्याची परिस्थिती आहे आणि प्रशासन आता काय पावलं उचलणार आहे?
नक्कीच कोल्हापूर जिल्हा प्रशासनासाठी हा हादराच म्हणावा लागेल, कारण गेल्या पाच ते सहा दिवसापासून जिल्हा प्रशासनाला धक्क्यावर धक्के बसत आहेत. रुग्णांची संख्या जी आहे ती झपाट्याने वाढते. आपण जर बघितलं तर मार्च ते मे यामध्ये दहा ते बारा एप्रिलपर्यंत, बारा मे पर्यंत जर आपण बघितलं तर फक्त एकोणीस कोरोनाबाधित रुग्ण होते, त्यातले पाच सहा रुग्ण बरे देखील होऊन घरी गेलेले होते. मात्र या पाच सहा दिवसामध्ये रुग्णांची संख्या इतक्या पटीनं वाढते की प्रशासन सुद्धा आता थोडंसं हतबल झाल्याचं चित्र पाहायला मिळते. कारण रेड झोनमधून म्हणजे ते मुंबई मुंबई पुणे असेल किंवा सोलापूरहून असेल, मोठ्या प्रमाणावर लोक जे आहेत ते कोल्हापूरमध्ये येत आहेत आणि यांच्यामुळे ही कोरोनाबाधितांची संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणावर वाढते. जे अधिकृतपणे येत आहेत त्यांची स्वॅबची तपासणी केली जाते आणि त्यांचा अहवाल निगेटिव्ह आल्यानंतरच त्यांना सोडलं जाते. मात्र जे अनधिकृतपणे येत आहेत त्यांच्यामुळे देखील आता धोका कुठेतरी वाढतोय असं दिसतंय, कारण हा आकडा आता एकशे एक पर्यंत पोहोचलेला आहे.
हम्म
जवळपास जिल्ह्यातल्या सर्वच तालुक्यांमध्ये, गगनबावडा तालुका वगळता सर्वच तालुक्यांमध्ये हा कोरोनाचा शिरकाव जो आहे तो आता झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय आणि म्हणूनच ही जिल्हा प्रशासनाची चिंता देखील वाढलेली आहे. काल एका कोरोना बाधिताचा मृत्यू देखील झालेला आहे. डी वाय पाटील हॉस्पिटलमध्ये तो आलेला होता स्वॅबच्या तपासणीसाठी, मात्र स्वॅब घेण्याआधीच त्याला अस्वस्थ वाटू लागला आणि त्याचा तो तो मयत झालेला आहे. आणि म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी सुरू असतानाच आणखीन एक मृत्यू झाल्यामुळे देखील जिल्हा प्रशासनाची चिंता जी आहे ती वाढली.
अगदी हम्म नक्की चिंता वाढलेलीच आहे.
यात महत्त्वाची एक बाब अशी म्हणायला लागेल.
धन्यवाद भूषण तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.